चलो नारायणगड चलो नारायणगड चलो नारायणगड गरजवंत मराठ्यांचा बुलंद आवाज संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक बारा ऑक्टोंबर दोन हजार रोजी श्री क्षेत्र नारायणगड जिल्हा बीड येथे अत्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपात सर्व समाजाचा दसरा मेळावा संपन्न होत आहे तरी विचारांचे सोने लुटण्यासाठी आणि सामाजिक एकता अधिक दृढ करण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन उद्योजक तथा समाजसेवक मनोज पुष्पाबाई केशवराव पवार कन्नड सोयगाव विधानसभा मतदार संघ यांनी केले आहे जास्तीत जास्त संख्येने दसरा मेळाव्यात सहभागी व्हावे असे आवाहन माननीय उद्योजक तथा समाजसेवक मनोज पुष्पाबाई केशवराव पवार यांनी केले आहे चलो नारायणगड चलो नारायणगड